प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या दहा जानेवारीच्या भागामध्ये सई सांगत असते, मुक्ताई खूप छान झालंय हं, असं म्हणत सई आता मिटक्या मारत जेवत असते. त्यावेळेला कोमल म्हणते, खरंच मुक्ताबाईंनी वांग्याचं भरीत इतकं सुंदर केलंयस ना, म्हणजे आमच्या घरामध्ये हे असं वांग्याचं भरीत होत नाही. मला तू केलेलं भरीत खूप आवडलं. बापू म्हणतात, हो सुनबाई, म्हणजे वांग्याचं भरीत केलंयस ना, एकदम छान झालेलं आहे, असं म्हणत सगळेच जण मुक्ताचं कौतुक करत असतात. स्वाती आणि इंद्रा या दोघींना मात्र हे काही आवडत नसतं. स्वाती म्हणत असते, काय सारखं गोड गोड गोड, अगं मम्मी झालं ना आता लग्न, आता तरी मटण चिकन अंडी फिश काहीतरी घरामध्ये होऊ दे की. यावरती बापू म्हणतात, स्वाती काय चाललंय तुझं, म्हणजे आता सुनबाईंनी इतकं चांगलं जेवण बनवलंय त्याचं कौतुक करायचं आणि ते खायचं, तर तुझं आपलं मटण चिकन, असं म्हणत बापू आता स्वातीला दटावतात. स्वातीला थोडासा रागच येतो. इकडे आता इंद्राला पण राग आलेला असतो, कारण मुक्ताच्या जेवणाचं कौतुक चाललेलं असतं. बापू कोमल आता मुक्ताच्या जेवणाचं कौतुक करताना थांबतच नसतात. तोपर्यंत इकडे आता इंद्राला स्वाती म्हणते, मम्मी हे आपल्या घरात काय चाललंय बघ हो, म्हणजे ना ही मुक्ता जरा जास्तच पुढं पुढं करत लागलेली आहे. तितक्यात तिथे आता सागर येतो. सागर आल्यावरती सई सांगते, हे बघ मुक्ताई, तू जसं मला भरवतेस ना तसंच आता बाबाला पण भरव. बाबाला भरव म्हटल्यावरती बाबा पण ऑकवर्ड होतो आणि मुक्ताई पण ऑकवर्ड होते. दोघांनाही एकमेकाला भरवायचं म्हणजे खूप मोठं टास्कच असतं. त्यावरती मुक्ता म्हणते, सई बा माऊ मी तुला भरवते की नाही, बाबा बाबाच्या हाताने खाईल. यावरती सई म्हणते, नाही, तू जोपर्यंत बाबाला भरवत नाहीस तोपर्यंत मी जेवणार नाही, आणि मला माहिती आहे तू बाबाला का नाही भरवत आहेस, म्हणजे आता तू एकटीनेच का बाबाला भरवायचं, बाबाने पण तुला भरवायला पाहिजे ना, बरोबर ना? त्यामुळे दोघांनी एकमेकांना घास भरवा, बाबा आधी मुक्ताई भरवेल मग तू पण भरव, असं म्हणत सई हट्टालाच पेटते. अखेर आता मुक्ताचा नाईलाज होतो. सईसाठी एक घास पुढे केल्यावरती अर्जुन मात्र काही तोंड पुढे करायला तयार नसतो. मग मात्र इकडे सई मुक्ताचा हातात घेते आणि अर्जुनच्या दिशेने पुढे करते आणि त्याला भरवायला लावते. त्यावरती आता इकडे सई म्हणते, बाबा कसं वाटलं, अजून सुद्धा एक घास खायचा आहे ना, मुक्ताई भरव ना अजून एक घास. यावरती आता इकडे सागर म्हणतो, थांब थांब बस झालं मला. आणि सागरला फोन येतो त्याचा मित्र निखिल याचं पार्टीचं आमंत्रण द्यायला. निखिल म्हणतो, काय गुपचूप गुपचूप लग्न केलं, आम्हाला काही बोलवलं पण नाही, पण आम्ही मात्र तसे नाही हं, माझी वेडिंग अॅनिव्हर्सरी आहे आणि संध्याकाळी पार्टी आहे, तुला यायला पाहिजे. सागर म्हणतो, नाही रे, म्हणजे जरा बिझी आहे मी. निखिल म्हणतो, ते काही मला सांगू नकोस, तू लवकरात लवकर संध्याकाळी पार्टीला यायचं आहे, असं म्हणत निखिल आता सागरला पार्टीचं आमंत्रण देतो. सागर सांगत असतो नाही जमणार यायला, पण निखिल ऐकत नसतो. इकडे फोन ठेवल्यावरती बापू म्हणतात, काय रे कुणाचा फोन होता? यावरती सागर म्हणतो, निखिलने पार्टीला बोलवलंय. बापू म्हणतात, मग जातोयस ना? सागर म्हणतो, नाही नाही मी बिझी आहे. बापू म्हणतात, तू काही मला सांगू नको, संध्याकाळी तुला वेळ आहे. यावरती सागर म्हणतो, कुणी पीएने फोन केला होता का? यावरती बापू म्हणतात, हो तर पीएनेच फोन केला होता, संध्याकाळी आईच्या हातचं तिखलं खायला तो येतोय.
इंदिरा म्हणते तिखलं खायला, मग सागर तू जा पार्टीला, मी त्याला तिखलं करून खायला घालते. आणि त्यावेळेला बापू म्हणतात आणि मुक्ताला घेऊन जा, दोघं जण आज रात्री पार्टीला जा, तुमच्या मित्रांनी बोलवलंय ना. आता मात्र मुक्ताला घेऊन पार्टीला जायचं सागरला टेन्शन येतं आणि सागरसोबत पार्टीला जायचं मुक्ताला पण टेन्शन येतं. बापू म्हणतात सईची काळजी करू नका, आम्ही सईला सांभाळू. तोपर्यंत इकडे त्याच निखिलचा सावनीला कॉल येतो आणि तो सावनीला त्याच्या वेडिंग ॲनिव्हर्सरीच्या पार्टीला बोलवतो. सावनी सांगते निखिल अरे म्हणजे तू बोलवलेस ठीक आहे, पण मला काही यायला जमेल असं वाटत नाहीये, असं म्हणत सावनी आता फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती हर्षवर्धन म्हणतो कोण हा निखिल? यावरती सावनी सांगते म्हणजे ना निखिल हा सागरचा मित्र आणि त्याची बायको आहे ना ती माझी मैत्रीण, म्हणून त्याच्या वेडिंग ॲनिव्हर्सरीला मला त्याने फोन केलाय. यावरती इकडे आता हर्षवर्धन म्हणतो म्हणजे तो माझा एक्स एम्प्लॉई ना, मी त्याचा एक्स बॉस असून मला फोन नाही केला तुला केला. सावनी म्हणते तू इतका जेलस नको होऊ, मी काही त्याच्यासोबत पार्टीला जाणार नाहीये, मी त्याला नाही सांगितलंय. हर्षवर्धन म्हणतो नाही नाही पार्टीला तर जायलाच पाहिजे, म्हणजे आता तू, सागर, मी, मुक्ता, निखिल, गायत्री त्याची बायको असं मॉकटेल व्हायला पाहिजे ना. आणि हर्षच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन शिजत असतो हे सावनीला समजतं. हर्षवर्धन म्हणतो तू आत्ताच्या आत्ता निखिलला कॉल कर आणि त्याला सांग आम्ही पार्टीमध्ये येतोय. हर्षच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन असतो. तोपर्यंत इकडे आता गोखले कुटुंब आता घरी येतं. तोपर्यंत बापू सांगत असतात मुक्ता आपल्याला हलवा दे, आणि गोखल्यांना पाहताच बापू उठतात. त्यावेळेला पुरुभाऊ म्हणतात थांबा थांबा बापू, कशाला तुम्ही उठलात? माधवी म्हणते हा जेवणावरून उठू नका. त्यावरती इंद्रा सांगते कोमल उठ, त्यांना बसायला जागा दे. माधवी म्हणते नको नको, तुम्ही जेवताय ना, आम्ही सहजपणे इकडे आलो होतो. असं म्हटल्यावरती मुक्ता सांगते आज तुम्ही इथे कसे काय आलात? यावरती लगेचच माधवी म्हणते अगं मी हा डबा घेऊन आले होते. स्वाती हावरेपणाने डबा घेते आणि म्हणते काय आहे ह्याच्यामध्ये, तिखट शेव किंवा काहीतरी तिखट झणझणीत, गोड खाऊन खाऊन कंटाळा आलाय. माधवी म्हणते नाही ग, याच्यामध्ये खोबऱ्याच्या वड्या आहेत. खोबऱ्याच्या वड्या म्हटल्यावरती इकडे आता स्वातीचा चेहरा पडतो. त्यावरती बापू म्हणतात खोबऱ्याच्या वड्या कसल्या खाताय, आमच्या घरचा गाजरचा हलवा खा, तुम्ही बनवलेल्या खोबऱ्याच्या वड्या पण त्याच्या पुढे फिक्या पडतील असं म्हणत इकडे आता बापू माधवी आणि आता पुरुभाऊंसाठी गाजरचा हलवा आणायला मुक्ताला सांगतात. मग मुक्ता सगळ्यांसाठीच गाजरचा हलवा घेऊन येते आणि सगळ्यांना गाजरचा हलवा खायला दिल्यावरती माधवी म्हणते परफेक्ट, म्हणजे गोड, त्याच्यामध्ये केशर, त्याचं शिजवणं, खवा एकदम परफेक्ट झालेला आहे. यावरती बापू म्हणतात बनवले कुणी? तुमच्याच पोरीने बनवलंय की. माधवी म्हणते मुक्ता तू बनवलंस, खरंच खूप छान बनवलंस, असं म्हणत ती आपल्या मुलीचं कौतुक करायला लागते. आणि त्यावेळेला ती आता पुरुभाऊंना सांगते हे बघा जास्त खायचं नाहीये, थोडंसंच खा. पुरुषोत्तम थोडंसंच खातो. त्यावेळेला आता मात्र सईला माधवी म्हणते, सई बाळा तू खुश आहेस ना? तुला आता दोन दोन आजी दोन दोन आजोबा छानपैकी सगळे मिळालेले आहेत आणि तू खुश आहेस ना? यावरती सई म्हणते, हो मी खुश आहे. त्यावरती माधवी म्हणते, अजून एक सरप्राईज आहे बरं तुझ्यासाठी. असं म्हटल्यावरती इकडे आता सई खुश होते आणि काय सरप्राईज आहे तर आता तो डॉगी आणलेला असतो. बोक्या बोक्या असं म्हणत सई खुश होते. सगळेच जण बोक्याला बघून जिकडे खुश होतात तिकडे इंद्रा मात्र चिडते, याला कुणी इथे घरात आणलं? आणि ती लपत छपत मागे आता स्वातीच्या जाते. त्यावेळेला सई म्हणते, अगं इंद्रा आजी तू का बरं अशी करते आहेस? म्हणजे हा माझा फ्रेंड आहे बोक्या. बोक्या तू इतके दिवस कुठे होतास बरं? कोमल म्हणते, हो खरंच किती गोड डॉगी आहे हा. आणि काय गं वहिनी इतके दिवस हा होता कुठे? मुक्ता सांगते, अगं फार्म हाऊसवरती त्याला नेलं होतं, म्हणजे ना त्याचे केस गळत होते ना म्हणून त्याची ट्रीटमेंट चालू होती, त्याला फार्म हाऊसवर नेलं होतं, त्याची ट्रीटमेंट पूर्ण झाली मग त्याला पुन्हा आणलेलं आहे. इकडे आता स्वाती आणि इंदिरा ह्या दोघीजणी डॉगला घाबरत असतात पण सगळेजण डॉगसोबत एन्जॉय करत असतात. सई सांगते, तुम्ही असं वागताय ना तर त्या बोक्याला वाईट वाटेल, तुम्ही त्याच्यापासून लांब पळताय तर त्याला वाईट वाटेल. यावरती आता मात्र इंदिरा म्हणते, अगं मग मी काय करू? सई म्हणते, तू बोल की बोक्या मला तू खूप आवडतोस. इंदिरा नाईलाजाने बोक्या मला तू खूप आवडतोस असं म्हणते आणि खूप घाबरते. यावरती स्वाती म्हणते, मम्मी चाललंय तरी काय? मिहिका म्हणते, तुम्ही इतकं त्याला घाबरता का? त्यावरती इंदिरा म्हणते, मला त्याची खूप भीती वाटते, चावला बिवला हे काही घाणबीण केली तर करणार कोण? सई म्हणते, नाही तो चावणार नाही, फार फार तर. मुक्ता सांगते, तो फार फार तर चाटेल असं म्हणत इंद्राला समजवत असतात. तोपर्यंत पुरुषोत्तम म्हणतो, आता काय सईची मजाच आहे, बोक्या मिळाला, मुक्ताई मिळाली, दोन दोन आजोबा मिळाले. सई म्हणते, मी ना आता आजीला काय हक मारू? असं म्हणत सई आता थोडीशी कन्फ्यूज असते, या आजीला काय हक मारू, त्या आजीला काय हक मारू. ती म्हणते, मी इंदिरा आजीला आजी बोलते की नाही, मग आता तुला आज्जू म्हणेन असं म्हणत सई आता एक एक करत सगळ्यांची नावं ठेवते. पण इंद्राला माधवीला आज्जू म्हणणं हे काही अजिबात आवडत नाही, ती थोड्याशा रागारागाने हे पाहतच बसते. मात्र माधवी खूप खुश होते आणि माझी नात असं म्हणत तिला प्रेमाने मिठी मारते. स्वाती सांगते, बघितलंस का, हे सगळेजण गोखले परिवार आपल्या ना घरात येऊन जागा करण्याचा प्रयत्न करतायत. यावरती इंदिरा म्हणते, हे जर असं असेल ना तर कोयत्याची शपथ घेऊन सांगते, या सगळ्यामध्ये मी त्यांना अजिबात यशस्वी होऊ देणार नाही असं म्हणत इंदिरा आता स्वातीसोबत काहीतरी बोलत असते आणि स्वाती तिच्या मनामध्ये उगाचच काहीतरी भरवत असते. तोपर्यंत इकडे सागर आणि मुक्ता पार्टीला जायला निघतात. सागर आणि मुक्ता पार्टीला जायला निघत असताना सई म्हणते, तू आत्ताच्या आत्ता मुक्ताईच्या केसामध्ये हे गुलाबाचं फुलमाळ असं म्हणत सईचा हट्ट चालू असतो. सागर अजिबात तयार नसतो, पण सईच्या हट्टापुढे कुणाचंच काही चालत नसतं, त्यामुळे अखेर सागरला मुक्ताच्या केसामध्ये गुलाबाचं फुल माळायला लागतं.
गुलाबाचं फुल केसामध्ये माळल्यावरती आता मात्र दोघं जण पार्टीला जायला निघतात आणि इकडे गुलाबाचं फुल केसात माळून आता दोघं जण निघाल्यावरती पार्टीमध्ये दोघं येतात, पण तोपर्यंत पार्टीमध्ये अजून तसं कोणी आलेलं नसतं. पार्टीत आल्यावरती इकडे आता सागर म्हणतो, अच्छा म्हणजे या डेस्टिनेशनचं नाव बदललंय तर, आणि इथेच पार्टी ठेवायची होती. या पार्टीमध्ये मी नाही थांबू शकत, कारण याच पार्टीमध्ये त्याला सावनीने धोका दिलेला असतो आणि हर्षसोबत गेलेली असते या पार्टीमध्ये, म्हणजे या ठिकाणी झालेल्या पार्टीमध्ये. त्यामुळे तो आल्या पावली परत फिरणार असतो. त्यावरती मुक्ता म्हणते, आलोय तर आत तर जायला पाहिजे ना. हर्ष हर्षवर्धनने दिलेला धोका आता सागरला आठवतो आणि तो परत पावली फिरताना निखिल तिकडे येतो आणि म्हणतो, सागर तू आलास, ए सागऱ्या चल आत चल, असं म्हणत मुक्ताकडे न पाहता निखिल सागरला घेऊन आत जातो. म्हणजे त्याचं मुक्ताकडे लक्षच नसतं. मुक्ता बिचारी एकटीच बाहेर बसते आणि विचार करते, जर याला मला पार्टीत न्यायचंच नव्हतं तर हा मला इथपर्यंत घेऊन तरी का आला, विचित्रच माणूस आहे, असा विचार करत मुक्ता आता पाहत बसते. तोपर्यंत आता सावनी आणि हर्षवर्धन यांची सुद्धा एंट्री होणार असते. मुक्ता तिथे एकटीच उभी असते.